नमस्कार प्रेक्षकांनो, आवाज मराठी या चॅनलवर तुमचे मनपूर्वक स्वागत. आज आपण पाहणार आहोत लग्नाची बेडी या मालिकेचा रिव्ह्यू. तेव्हा नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे रोजचे अपडेट्स तुम्हाला वेळेवर पाहायला मिळतील. प्रेक्षकांनो, लग्नाची बेडी या मालिकेमध्ये आता असं बघायला मिळणार आहे की सिंधू खूप खुश असते. ती घरच्यांना अशी बातमी देते की आता लवकरच राघव घरी येणार आहे, कारण आपल्याला वकिलाकडे पुरावा दिलेला आहे आणि लवकरच आपल्याला सर्च वॉरंट आल्यावरती राघवची सुटका होणार आहे. आणि तितक्यात आता खुशी व्यक्त करत असतानाच तिला फोन येतो आणि असं कळतं पोलिसांकडून की सिंधूचा जो वकील आहे, पोलीस वकील, पाटील वकील, तर त्याचं म्हणजे ॲक्सिडेंट झालेला आहे आणि तो आता इकडे त्यांची केस नाही लढवू शकणार. तेव्हा आता सिंधूला धक्काच बसतो की आता अचानक असं काय झालं की त्यांचा अपघात कसं काय झाला. म्हणून आता ती राघवला सांगण्यासाठी पोलीस स्टेशनमध्ये आलेली असते आणि ती राघवला सगळं सांगते की राघव, मी घरी गेली आणि घरच्यांना ही गुड न्यूज दिली की आपल्याला वकील मिळाला आहे आणि आता आपण लवकर राघवला घरी आणणार आहे, त्यांच्याकडे सर्च वॉरंट येणार आहे. तितक्यात आता पाटील वकिलाचा ॲक्सिडेंट कसा काय झाला? तेव्हा आता राघव म्हणतो की मला माहिती आहे याच्यामध्ये त्या श्रीकांतचा हात आहे. तेव्हा आता तू लवकर पोल त्या पाटील वकिलाला भेट सिंधू, आपल्याला काहीतरी कळेल की कसं झालं काय झालं, तो सांगेलच आपल्याला, पण माझा पूर्ण संशय आता श्रीकांतवर आहे. मग सिंधू म्हणते तू मला अलर्ट का नाही केलं राघव? तर राघव म्हणतो मला वेळच नाही मिळाला तुझ्याशी बोलायला, पण असू देत, तू जा आणि पटकन काहीतरी भे पुरावा भेटतोय का ते बघ, तेव्हा आपल्याला पुढच्या काहीतरी गोष्टी करता येतील. म्हणून आता सिंधू हॉस्पिटलमध्ये जाते पाटील वकिलाकडे. तेव्हा ते सांगू लागतात की सिंधू, हे सगळं त्या सिं श्रीकांतने केलं आहे, कारण आतापर्यंतच्या जेवढ्या पण केस मी हारलो आहे ना त्याला श्रीकांतच जबाबदार आहे. तो कधीच कोणाला जिंकू देत नाही. मग खोटं नाटं फ्रॉड करून तो बरोबर केस जिंकतो. आजसुद्धा त्यांनी माझा अपघात घडवला आणि अपघात घडवला तेव्हा एक लेडीज माझ्या मागून आली पाठीमागून आणि तिने मला जोरात धडक दिली आणि वरतून मी खाली बेशुद्ध अवस्थेत पडलो ना तेव्हा मला बेशुद्ध म्हणजे बेशुद्ध झालेलं नव्हतं, पण मला मार लागल्यामुळे कळत नव्हतं की काय चाललं आहे. पण एक बाई माझं ज्या फाईल्स आहे ते उचकपाचक करून तिने ते कानातले सुद्धा हिरावून घेतले. तेव्हा आता सिंधू म्हणते की म्हणजे ती मधू असेल, श्रीकांतची भाची. हो मला माहीत आहे मधू जिवंत आहे, हे कानातलं सापडलं ना डॉ पाटील वकील, तेव्हाच मला कळालं होतं की मधू जिवंत असेल, पण माझ्याकडे पुरावा नव्हता. मग वकील ते म्हणतात की मॅडम तुम्ही तुमच्या कामाला लागा, मला तर इतकं लागलं आहे की मी उठू पण नाही शकत, पण तुम्ही त्या मारेकऱ्यांना सोडू नका आणि श्रीकांतला तर बिलकुल नाही. तेव्हा सिंधू म्हणते मी पण नावाची सिंधू राघव रत्नपारखी आहे, मी कधी हारत नसते आणि माझ्या वाटेला गेलेल्याला सोडत नसते. असं म्हणून आता ती घरी येते आणि मग रुक्मिणी आणि राजेश्रीला सांगते की आपण जरी पाटील वकिलाचे आधार घेतला म्हणजे ते आपल्याला आता नाही साथ देऊ शकत, पण मी काही कमी नाही आहे. मी आताच्या आता श्रीकांतला भेटून सर्व काही नील करू शकते, पण तसं नाही करायचं आहे मला, कारण हे कोर्ट कोर्टा थ्रू झालं तर कधी पण चांगलं असेल. इकडे मधू घरात असते आणि मधू आणि श्रीकांतचा असा प्लॅन चाललेला असतो की आपण रत्ना पारखींच्या घरामध्ये कॅमेरे बसवायचे, जेणेकरून त्यांच्या घरात काय हालचाली चालल्या आहे, सिंधू कुठे जाते, काय करते, हे सगळं आपल्याला कळेल. म्हणून आता म्युन्सिपाल्टीचे लोक त्यांनी घरी पाठवलेले असतात आणि ते आल्यावरती दरवाजा राजश्री उघडते तेव्हा सर्वजण येऊन पाहतात की कोण आले. ते लोक दोघंजण असतात. ते म्हणतात की आम्ही म्युन्सिपाल्टीमधून आलेलो आहे आणि तुमच्या ज्या काही घराच्या वायर्स आहेत त्याची फिटिंग करण्यासाठी आम्ही आलो आहे. तेव्हा आता सगळ्यांचा विश्वास बसतो की हे तर नगरपालिकेचे लोक आहे, यांना कशाला नाही म्हणायचं. म्हणून आता रत रत्न पारखी कुटुंबामध्ये ते प्रवेश करतात आणि प्रवेश केल्याबरोबर ते सगळ्या दोन तीन रूममध्ये सी सी टी व्ही कॅमेरा लावून निघून जातात. त्यांचं काम करून ते निघून जातात. तिकडे मात्र कोणालाही संशय येत नाही. आणि मधू इथे मधूला असं मधू आणि श्रीकांतचं मात्र काम पक्कं झालेलं असतं. तर सिंधूसुद्धा आता वासुदेवाचं रूप घेतलेलं आहे सिंधूने. ती सुद्धा आता घरच्यांना सांगते की मला विभावरीच्या घरी जाऊन याची खात्री करावीच लागेल की मधू जिवंत आहे की नाही. एकदा का मला कळालं ना मधू जिवंत आहे, मग पुढच्या गोष्टी लगेच सॉल्व्ह होतील आणि आपला राघव घरी येईल. तेव्हा आता ती वासुदेवाचं रूप करून रत्न पारखींच्या घराच्या बाहेर असते. तिथे आता श्रीकांत आणि मधू हे एका रूममध्ये बसून बोलत असतात. दरवाजा उघडा असतो म्हणून लपून लपून सिंधू ही घरामध्ये प्रवेश करते आणि मग ते आता त्या दोघा तिला मधूला शोधायचं असतं म्हणून ती अख्ख्या रूममध्ये मधूला पाहत असते. तितक्यात आता श्रीकांतला चाहूल लागते की बाहेर कोणीतरी आले म्हणून तो एकदम सिंधूच्या समोर येतो. सिंधू खूप घाबरते. तेव्हा आता श्रीकांत म्हणतो की तुम्ही आतमध्ये आलाच कसं काय? तेव्हा आता सिंधू सांगते की मला विभावरीने पाठवलं आणि मी वासुदेव आहे, तेव्हा तुमच्या घरात जी काही निगेटिव्ह एनर्जी आहे ती बाहेर जाईल माझ्या प्रवेशाने, म्हणून मी आतमध्ये आलोय, असं खोटं नाटं सांगून ती श्रीकांतचं तोंड बंद करते. प्रेक्षकांना इथे आता श्रीकांतने ओळखलेलं नाही आहे की ही सिंधूच आहे, पण मग तिला मधूला शोधायचे म्हणून ती दुसऱ्या दुसऱ्या रूममध्ये जात असते आणि श्रीकांत तिला म्हणतो की झाला का तुमचं काम, आता तुम्ही येऊ शकतात. म्हणून आता सिंधूला पुढे काही बोलता येत नाही आणि ती पुन्हा बाहेर जाते. तेव्हा आता श्रीकांत हा पुन्हा मधूकडे बोलायला मधूच्या रूममध्ये जातो. आता मात्र सिंधू विचार करते की हा सारखा त्या रूममध्ये का जातोय, त्या रूममध्ये मधू तर नसेल ना, असं म्हणून आता श्रीकांतने दरवाजा असा अर्धवट लावलेला असतो आणि त्या फटीमधून सिंधू ही पाहत असते की आतमध्ये काय चाललंय. तेव्हा आता सिंधूची खात्री होते की आतमध्ये तर मधू आहे आणि श्रीकांत आणि मधू हे काहीतरी प्लॅनविषयी बोलते म्हणून ती कान देऊन ऐकत असते. तर इकडे यांचा प्लॅन असा असतो की राघवला फाशी द्यायची, आपण राघवला कायमचं संपवायचं आणि ते मग सिंधूने ऐकलेलं असतं. प्रेक्षकांना खूप मोठा पुरावा मिळाला आहे सिंधूला. तेव्हा आता पाटील वकिलाचा जरी ॲक्सिडेंट झालाय, तो केस तर नाही लढवू शकत, मात्र सिंधू खूप खंबीरपणे उभी राहून राघवला वाचवण्यासाठी अतोनात प्रयत्न करून जिंकणार आहे, असा जबरदस्त ट्विस्ट आपल्याला पाहायला मिळणार आहे प्रेक्षकांनो. तेव्हा नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे रोजचे अपडेट्स तुम्हाला वेळेवर पाहायला मिळतील. आजचा भाग कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. पाहत रहा लग्नाची बेडी.
तर प्रेक्षकांनो, खूप जबरदस्त ट्विस्ट आलेला आहे. लग्नाची बेडी या मालिकेला पाहायला विसरू नका, कारण खूप रंजक असं वळण आलेलं आहे प्रेक्षकांनो. मधुचा जो खरा चेहरा आहे तो सिंधूने पाहिला आहे आणि आता तिला कोर्टामध्ये साक्ष द्यायला खूप मोठा पुरावा मिळाला आहे की मधु जिवंत असताना तुम्ही माझ्या नवऱ्याला अटक नाही करू शकत, त्याला फाशीची शिक्षा नाही सुनावू शकत. तेव्हा आता कोर्ट हे सिंधूला म्हणतात की तुमच्याकडे काय पुरावा आहे? तेव्हा सिंधूने त्यांचा व्हिडिओ बनवलेले असते श्रीकांत आणि मधुची आणि त्या व्हिडिओद्वारे ती आता राघवला सुखरूप घरी घेऊन जाणार आहे. प्रेक्षकांना पुन्हा एकदा आनंद व्यक्त होणार आहे. रत्नपारखी कुटुंबामध्ये राघव पुन्हा येणार आहे आणि पुन्हा मधु हरणार आहे. तर श्रीकांतच्या येण्याने काहीही बदल झालेला नाही आहे. सिंधूसारख्या बाईला हरवणं खूप कठीण आहे. श्रीकांतला कळाल्यावर तो आता पुन्हा एकदा पळ काढताना दिसणार आहे. तर असा जबरदस्त ट्विस्ट आलेला आहे. सिंधू पुन्हा जिंकलेली आहे. तेव्हा आता पुढे काय काय होत राहणार हेच आपल्याला पाहायचं आहे. तर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे रोजचे अपडेट्स तुम्हाला वेळेवर पाहायला मिळतील. प्रेक्षकांना भेटूया उद्याच्या भागामध्ये. पाहायला विसरू नका लग्नाची बेडी आणि आवाज मराठी या चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. नवीन असाल तर आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तुम्हाला लग्नाची बेडी या मालिकेव्यतिरिक्त अजून कोणकोणत्या मालिकांचे रिव्ह्यू पाहायला आवडतील हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुमच्या आवडीच्या मालिकांचे रिव्ह्यू लवकरच तुम्हाला एकदम लवकरात लवकर ह्या चॅनलवरती पाहायला मिळतील. तेव्हा आता लवकर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.